नमस्कार, Cook With Yogita मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत तांदूळ पीठ आणि बेसनपासून बनणारा मस्त अशी नाश्त्याची रेसिपी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कुठल्याही क्षणी आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे 1 कप बेसन घेतले आहे आणि त्याच कपाने 1 कप मी इथे तांदळाचं पीठ घेतलं आहे. तर सर्वात आधी आपण याला मिक्स करून घेणार आहोत. तर दोन्ही पीठ मस्त असे मिक्स झाले पाहिजे. तर आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत 3 चम्मच साखर. तर या चम्मचने मी 3 चम्मच साखर घालते. सोबतच 1 चम्मच मीठ घालायचे आणि त्याच चम्मचने मी 1 चम्मच सायट्रिक ॲसिड घेतलाय. तर याला निंबू फूल सुद्धा म्हणतात. तर तुम्ही इथे कुठल्याही ग्रोसरी स्टोअरमध्ये हे मिळून जातं. तर हे घेतलं 1 चम्मच आणि सोबतच 1 चम्मच तेल घालायचंय आणि आता आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर बघू शकता या पद्धतीने मिक्स करून घेतलंय. आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालूयात. तर एक सोबत खूप जास्त पाणी नाही घालायचंय, थोडं थोडं करून घालायचंय जेणेकरून याच्यामध्ये घोटाळा वगैरे होणार नाही. तर बघू शकता या पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून मी याला छान असं मिक्स करून घेते आणि मस्त असं स्मूथ बॅटर बनवून घ्यायचंय. तर बघू शकता या पद्धतीने बॅटर बनवून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता आपण थोडीशी हळद घालायची आहे. हळद खूप जास्त नाही घालायची, अगदी थोडी घातली आहे. परत त्याला एकदा छान मिक्स करून घेणार आहे आणि आता आपल्याला छान याला फेटायचं आहे, म्हणजे 5 ते 7 मिनिटं एकाच दिशेने या पद्धतीने फेटून घ्यायचं आहे. म्हणजे याच्यामध्ये मस्त अशी हवा बनेल आणि आपला जो नाश्ता आहे तो मस्त असा फ्लफी बनेल. तर इथे बघू शकता कलर चेंज झालेला आहे. तर जसं जसं फेटू तसं तसं हा कलर चेंज होतो, अगदी फ्लफी बनतो. तर या पद्धतीने करून घ्यायचं आहे. तर सगळ्यात शेवटी आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत 1 चम्मच खायचा सोडा. तर बघू शकता त्याच चम्मचने घेतलाय पण अगदी थोडासा कमी आहे, तर इतकाच घालायचा आहे, खूप जास्त नाही घालायचं आहे. आणि यावर थोडंसं असं पाणी घालायचं आहे, म्हणजे 1 चम्मच, खूप जास्त पाणी पण नाही घालायचं आहे, म्हणजे सोडा जो आहे तो ॲक्टिवेट होईल. आणि याला आता एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण याला खूप जास्त फेटणार नाही आहे, फक्त असं मिक्स झालं पाहिजे त्या पद्धतीने करून घेणार आहे. तर बघू शकता अगदी हे फ्लफी झालेलं आहे. याच पद्धतीने झालं पाहिजे, म्हणजे नाश्ता एकदम मस्त असा जाळीदार आणि फ्लफी बनेल. तर बघू शकता या पद्धती बनवून घेतलाय. आता आपण जाऊया गॅसकडे. तर ही जी स्टेप आहे ना, म्हणजे पॅनमध्ये जे तेल टाकायचं आहे हे तुम्ही आधीच करायचं आहे, म्हणजे बॅटरमध्ये सोडा घालण्याच्या आधी ही स्टेप करून ठेवायची आहे. आणि नंतर याच्यामध्ये तेल घालून आता आपण याच्यामध्ये एक एक चम्मच करून हे बॅटर घालणार आहोत.
तर याच्यामुळे मस्त असा मिनी ढोकळा बनेल आणि खायला खूप मस्त लागतं. नक्की ट्राय करून बघा. आता आपण याला मस्त शेकू देणार आहेत आणि हे जे उरलेलं बॅटर आहे ते आपण वाट्यांमध्ये घालून घेतलंय. आणि एका कढईमध्ये पाणी घालून याच्यामध्ये एक असा रिंग किंवा प्लेट ठेवू शकता आणि त्याच्यामध्ये आम्ही वाट्या ठेवून घेतलेल्या आहेत. आता आपण याला 15 मिनिटं होऊ द्यायचं आहे, म्हणजे 5 मिनिटं हाय फ्लेमवर आणि 10 मिनिटं लो फ्लेमवर होऊ द्यायचं आहे. तर तोपर्यंत बघू शकता हे आप्पे पॅनमध्ये जे ठेवलं होतं ते अगदी वरून सुकलं आहे आणि आपण याला टर्न करून घेणार आहोत, कारण जे मधले आहेत ना ते लवकर जळतात या पद्धतीने, म्हणून आधीच याला टर्न करून घ्यायचं आहे. आता हे सगळे बाकीचे जे उरले आहेत ते सुद्धा मी दुसऱ्या साईडनी पलटवून घेते, म्हणजे दोन्ही करून मस्त शेकल्या जाईल आणि आतपर्यंत मस्त शिजेल आपला नाश्ता. तर बघू शकता या पद्धतीने सगळे पलटवून घेतलेले आहेत. तर दुसऱ्या साईडनी सुद्धा लो फ्लेमवर 5 मिनिटं होऊ द्यायचं आहे. तर साईडचे जे शेकत नाही त्यामुळे या पद्धतीने जे पॅन आहे ते सरकवून सरकवून आपल्याला थोड्या थोड्या वेळाने हे सगळीकडे शेकून घ्यायचे आहे, म्हणजे सगळीकडे आच लागेल आणि जो नाश्ता आहे तो सगळीकडून शिजला जाईल. तर या पद्धतीने मी शेकवून घेतलेत, बघू शकता अगदी फ्लफी बनतो आणि खायला सुद्धा खूप मस्त लागतं. तर आता याला आपण थंड होऊ देणार आहोत आणि दुसरीकडे जे आपण वाट्या ठेवल्या होत्या त्या सुद्धा झालेल्या आहेत. आता इथे गॅसचा फ्लेम बंद करून द्यायचा आहे आणि हे सुद्धा थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपण याला काढून घेणार आहोत. तर बघू शकता आता हे छान थंड झालेले आहेत आणि वाट्या मी काढून घेतल्या. तर मी तुम्हाला दाखवते, बघू शकता हातानेच बघा या पद्धतीने केलं तर हे थंड झाल्यानंतर या पद्धतीने सुटल्या जातं. आता आपण याला चाकूने साईडचे जे कॉर्नर आहेत ते लूज करून घ्यायचे आणि या पद्धतीने वरून टॅप केलं की हे इझिली निघतं. बघू शकता एकदम जाळीदार आणि मस्त असा नाश्ता बनतो आणि खूप मस्त असा सॉफ्ट बनतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. तर बघू शकता मस्त असा स्पॉन्जी हा कटोरी ढोकळा झालाय. तर याच पद्धतीने आपण बाकी जे आहेत ते सुद्धा काढून घेणार आहोत. तर अगदी स्पॉन्जी आणि मस्त झालेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबतच बेल आयकॉनला नक्की प्रेस करा जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन मिळतील. तर बघू शकता हा मिनी ढोकळा सुद्धा मस्त असा स्पॉन्जी झालेला आहे. तर आता आपण याच्यासाठी एक तडका बनवून घेणार आहोत. तर एका तडका पॅनमध्ये मी ते 2 चमच तेल गरम करून घेतलंय. याच्यामध्ये 1 चमच मोहरी घालायची आहे आणि हिरवी मिरची आणि मी ते कढीपत्ता घेतलेला आहे तो सुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तेल अगदी गरम आहे त्याच्यामुळे मस्त मिरच्या ज्या आहेत त्या तळल्या जातील. तर बघू शकता या पद्धतीने आता एक एक चम्मच करून आपण हे जे तडका आहे ते याच्यावर टाकून घ्यायचं आहे.
तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे. तर बघू शकता किती सुंदर असा जाळीदार आपला जो ढोकळा आहे तो झालेला आहे. सोबतच आपण जे मिनी ढोकळा बनवला आहे त्याच्यावर सुद्धा तडका टाकून घेऊयात. तर ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलंच तर टाकू शकता, नाही तर याला स्किप सुद्धा करू शकता. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.